अ, सर, आज काय परिस्थिती आहे शहरात? कुठे कुठे अतिरिक्त बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि किती गुन्हे दाखल झाले आणि किती आंदोलकांना ताब्यात घेतलेले आहे?
ते आज शांत शहरामध्ये शांतता आहे आणि जनजीवन सुरळीत आहे. एस आर पी एफचा फोर्स पण आलेला आहे. फिक्स पॉ पॉकेट्सचे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या सर्व ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये संवेदनशील भाग दूध बाजार, साक्षी गणपती असेल आणि नानावली असेल, या सर्व नाशिकमधील इतर ठिकाणं पण शहरातील त्या सर्व ठिकाणी भरपूर मनुष्यबळ ठेवण्यात आलेलं आहे आणि सध्या शांतता प्रस्थापित आहे, त्यामुळे काही अडचण नाही. संदर्भ सदर घटनेसंदर्भात सहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि आतापर्यंत वीस आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
नागरिकांना काय आवाहन करण्यात येईल सर पोलीस?
या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की नाशिक हे शांतताप्रिय शहर आहे. येथील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे आपलं देखील कर्तव्य आहे. त्यांनी शांतता राखून पोलिसांना सहकार्य करावे असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
शेतकऱ्यांना काळजी घ्यायची गरज आहे. त्यांनी कुठल्याही पोस्ट करताना दोन धर्म शक्तींना प्रस्थापित
तर आपलं एक आव्हान जर आपण आपल्या सर्वात महत्त्वाचं आपण जे
माहिती घेताना.
मॅप नाही व्यवस्थित.